नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मातोश्रीवरून सुटलेले बदलाचे वारे. मित्र हो, भारताची सूत्र कोणाच्या हातात जाणार हे आपल्याला 4 जूनला दुपारपर्यंत कळेल. तरी अजूनही मला आश्चर्य वाटते की एक सर्वसाधारण कल मोदी परत येतील असा आहे, तरीसुद्धा राहुल गांधी अजूनही आम्हाला 295 जागा मिळणार असं म्हणतायत. बाकीचे नेते लहान मोठे, खरग्यांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत सगळेजण आम्हीच सत्तेवर पुन्हा येणार असं म्हणतायत. मला एक आश्चर्यकारक विधान ऐकायला मिळालं आज दूरचित्रवाहिनीवर की विदर्भातल्या एक महिला आमदार आहेत, मंत्री पण होत्या, त्या असं म्हणाल्या की आम्ही येणार सत्तेवर, जर याच्या विपरीत परिणाम घोषित झाले तर सिव्हिल वॉर होईल. या एका विधानावरून त्यांनी विधान ते तसं केलं असेल तर त्यांना अटक होऊ शकते. याच्यातून सूचित असं होतं की काहीतरी गडबड करण्याचा विरोधकांचा विचार आहे. त्यांना माहिती आहे की आपण येणार नाही, पण ते जर सत्तेवर नाही आले तर ते काहीतरी गडबड करणार आहेत. अर्थात परिस्थिती हाताळायला अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस समर्थ आहेत, त्यामुळे तो काही चिंतेचा विषय नाही. माझ्यासमोर आत्ता प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे जे आपल्याला सारखं सांगत होते की आमचं हिंदुत्व हे आम्ही सोडलेलं नाही, आम्ही बदललेलो नाही, गद्दारांबरोबर राहायचं नाही म्हणून आम्ही वेगळे झालो, पण आम्ही बदललेलो नाही, आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही, जे बाळासाहेबांच्या वेळेला होतं तेच आमचं हिंदुत्व आहे. याला छेद देणारं वाक्य उद्धव ठाकरे बोलतात ते बरोबर नाही असं वाक्य मुसलमान समाजाकडून पुढे आलेलं आहे. फरूख इंजिनियर नावाचे एक मुसलमानांमध्ये विचारवंत आहेत, त्यांची काही विधानं आता प्रसिद्ध झालेत. या निवडणुकीमध्ये मुंबईत जेव्हा 5व्या टप्प्याला मतदान झालं त्यावेळेला मुंबईमध्ये मुंबादेवी, भेंडी बाजार, गोवंडी, वांद्रे, जोगेश्वरी, भायखळा, मानखुर्द या ज्या मुस्लिम वस्त्या आहेत तिथे सकाळपासून मोठ्या रांगा लागल्या होत्या आणि फरूख इंजिनियर यांच्या मताप्रमाणे त्या शिवसेनेसाठी होत्या, शिवसेनेला मत देण्यासाठी होत्या.
तर हे मुंबईमध्ये बदलाचं वारं वाहत आहे असं फारुख इंजिनियर म्हणतायत. आणि ते असं म्हणतायत की मुसलमान समाजाने हा निर्णय घेतला कारण का पहा, म्हणजे आपल्या आईचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा कधीतरी आपण पूर्वपदावर येतो. शिवसेनेच्या हिंदुत्वामुळे आम्ही वेगळे झालो होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1993च्या दंगली, त्या जखमा आमच्या अजून वाहत होत्या, पण कधीतरी आई गेल्यानंतर सुद्धा आपलं जीवन पूर्वपदावर येतं. मग या जखमा आता किती दिवस आपण त्या कुरवाळत बसणार? आणि शिवसेना बदलली आहे असं फारुख इंजिनियरांचं वाक्य आहे. शिवसेना बदलली आहे. शिवसेनेच्या त्या दंगलीमुळे, 93ला ज्या दंगली झाल्या त्यामुळे आम्ही वेगवेगळे झालो, मुसलमान आणि हिंदू वेगवेगळे झाले. पण आता शिवसेना बदलल्यामुळे, शिवसेनेच्या हिंदुत्वामुळे आम्ही वेगळे झालो होतो. आता शिवसेना बदलली आहे, त्यामुळे शिवसेनेविषयी आम्ही फेरविचार केला आहे आणि आता शिवसेनेला मत द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. हिंदुत्वामुळे समाज दूर गेला होता, आता शिवसेनेकडे हिंदुत्व राहिलेलं नाही, त्यामुळे आम्ही पुन्हा शिवसेनेला मतं देतो. आता हे फारुख इंजिनियरांचं वाक्य आहे. कसं आहे, त्यातल्या काही गमती जमती आपण पाहू. 1993ला जी दंगल झाली ती तशी शिवसेनेनं केलेली नाही. फारुख इंजिनियर यांच्या मुलाखतीवरून काय दिसतं की उद्धव ठाकरे बदलले म्हणून ते शिवसेनेला मत देत आहेत, मुसलमान बदललेले नाहीत, मुसलमान जसे होते तसे आहेत. आता 93च्या दंगलीमुळे आम्ही वेगवेगळे झालो असं ते म्हणतात. हिंदू आणि मुसलमान हे दोन पूर्णपणे सर्व अर्थानं वेगवेगळे, दोन ध्रुवांइतके यांच्यामध्ये अंतर आहे असं जिना सारखं सांगत होते आणि त्यामुळे त्यांनी फाळणी करून घेतली. पाकिस्तान निर्माण झालं याचं कारण हिंदू आणि मुसलमान हे कधीही एकत्र राहू शकत नाही. ती मुसलमानांची अगदी 1888पासून भूमिका आहे, उघडपणे मांडलेली भूमिका आहे. त्यामुळे 93च्या दंगलीमुळे नाही मुसलमान हिंदूंपासून वेगळे झाले, ते आधीपासूनच होते. आणि आता हिंदुत्वामुळे आम्ही शिवसेनेपासून दूर होतो. आता हिंदुत्व शिवसेनेने हिंदुत्वच्या भूमिकेत बदल केलेला असल्यामुळे आता आम्ही शिवसेनेला मत देतो आहोत. त्यामुळे उद्धव ठाकरे जे म्हणतात की आमचं हिंदुत्व आम्ही बदललेलं नाही, ते बदललेलं आहे. आता कशी गंमत आहे पहा की जेव्हा दोन राजकीय पक्ष एकमेकाशी व्यवहार करतात तेव्हा कोणताही पक्ष त्यामध्ये आपला काही फायदा होणार आहे का, त्या समझोत्यातून, त्या साट्यालोट्यातून आपला फायदा होणार आहे का हे पाहत असतो. उद्धव ठाकरे यांनी मुसलमानांची जे युती केलेली आहे त्यात शिवसेनेचा फायदा होईल, काही जागा त्यांच्या निवडून देईल, पण हिंदूंचा फायदा काय? कारण मुसलमान बदललेले नाहीत. आपली मुख्य समस्या मुसलमान बदललेले नाहीत ही आहे. मुसलमान राष्ट्रवादात सामील व्हायला तयार नाहीत, हिंदी राष्ट्रवादात नाहीत, ते भारतावर प्रेम करायला तयार नाहीत. त्यांना अखंड भारताचं अखंड पाकिस्तान करायचं आहे आणि त्यांची फुटीरता त्यांची कमी झालेली नाही. त्यांना वेगवेगळी पाकिस्तानं भारतात निर्माण करायची. त्यामुळे मुसलमान बदललेले नाहीत, बदलली आहे शिवसेना, बदलले उद्धव ठाकरे. मग हा सौदा जो आहे याला राजकारण म्हणत नाहीत, याला लोटांगणं म्हणतात. आणि हेच राजकारण मोहनदास गांधींनी केलं, नेहरूंनी केलं, तेच आता उद्धव ठाकरे करतात. त्यामुळे उद्धव ठाकरे हे काही बोलू शकतात, पण मी हिंदुत्वनिष्ठ आहे असं ते म्हणू शकत नाहीत, कारण आता त्यांच्याकडे हिंदुत्वनिष्ठा तशी काही राहिलेली नाही. या संदर्भामध्ये मला दोन किस्से आठवतात. बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी अनेक वेळा अगदी मन मोकळेपणानं गप्पा मारलेल्या आहेत. बाळासाहेबांचा स्वभाव असा होता की त्यांना मुळमुळीत विधानं केलेली आवडायची नाहीत. त्यांना असं काहीतरी ठसका लागेल असं थोडंसं कडक असं विधान केलेलं त्यांना आवडायचं. मला ते माहिती होतं. त्यामुळे एक दिवशी बोलता बोलता मी म्हटलं, बाळासाहेब तुम्ही हिंदुत्वाचा वसा घेतला आहे, फार मोठं काम तुम्ही करतात, पण तुमची जी भाषणं होतात ती सगळी शिवाजी पार्कवर होतात, शिवाजी उद्यानावर होतात, ती भेंडी बाजारात व्हायला पाहिजेत, ती बेरामपाड्यामध्ये व्हायला पाहिजेत, ती माहीमला त्या दर्ग्यासमोर व्हायला पाहिजेत. बाळासाहेब म्हणाले, तू म्हणतोस ते खरं आहे, हिंदुत्व त्यांना पटवून द्यायला पाहिजे. आपल्याच लोकांसमोर वारंवार हिंदुत्वाविषयी बोलण्यापेक्षा मुसलमानांना हिंदुत्व पटवून, पण एक दिवस नक्की येईल म्हणाले की मी भेंडी बाजारात जाऊन भाषण करेन आणि गर्दी असेल, मुसलमान माझं ऐकतील. आता उद्धव ठाकरे भेंडी बाजारात जाऊन जेव्हा भाषण करतील तेव्हा ते हिंदुत्व कसं काय सांगणार आहेत? त्यांना मुसलमान समाजाने ज्या मागण्या केलेल्या असतील त्यावेळेला त्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांना भेंडी बाजारात जाऊन भाषण करावं लागणार आहे. त्यामुळे बाळासाहेबांना जे नको होतं ते उद्धव ठाकरे करत आहेत, बाळासाहेबांना जे हवं होतं ते उद्धव ठाकरे करत नाही आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे वडिलांनाही फसवत आहेत आणि हिंदू समाजालाही फसवत आहेत.
आता यातली एक गंमत तुम्हाला सांगतो. एके दिवशी, अगदी ही 50ची गोष्ट आहे, आपण नुकतेच स्वतंत्र झालो होतो आणि काही कारणानं मुंबईच्या पोलीस कमिशनरनी मुंबईच्या संघाच्या प्रमुखांना, 2-4 व्यक्तींना चर्चेला बोलावलं की ही जी जातीय दंगली होतात, दंगे होतात, त्यावर काय उपाययोजना आपल्याला करायला पाहिजे आणि मग तुमचं काय धोरण आहे वगैरे, तुमचं काही तुमच्याकडे तुम्हाला काही अभ्यास आहे का वगैरे असं पोलीस कमिशनरनी विचारलं. तेव्हा संघाच्या लोकांनी मुंबईचा नकाशा त्यांच्यासमोर ठेवला आणि कोणत्या भागावर आपल्याला लक्ष द्यायला हवं याविषयी लाल पेन्सिलीने त्याच्यावर खुणा केल्या होत्या, तो नकाशा त्यांना दाखवला. पोलीस कमिशनर तो नकाशा बघत बसले आणि म्हणाले, अहो आमचा नकाशा असाच आहे. त्या पोलीस कमिशनरचा नकाशा मुंबईतल्या सामंजस्याबद्दल, सामाजिक सलोख्याबद्दल मुंबईच्या आणि कुठे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कुठे जास्त बंदोबस्त ठेवायला पाहिजे, कुठून धोका संभवतो, शांततेला धोका कुठून संभवतो याविषयी रासव संघानं केलेला नकाशा मुंबईचा आणि पोलीस कमिशनरनी केलेला नकाशा हे सारखे होता. त्यामुळे संघाच्या भूमिकेमध्ये जातीयता नाही आहे, संघाच्या भूमिकेमध्ये सुरक्षिततेविषयी सावधानता आहे. जे काम पोलीस करतायत ते वेगळ्या पातळीवर संघ करतोय. हे उद्धव ठाकरे यांनी न लक्षात घेतल्यामुळे मुसलमानांना आपल्याला बदलायचं आहे, मुसलमानांना हवं तसं आपण नाही बदलायचं आहे, मुसलमानांना आपल्याला मुख्य प्रवाहात आणायचं आहे. ती फार मोठी उणीव आपल्या स्वातंत्र्य चळवळीत राहिलेली आहे. ते काम आपण जेव्हा पूर्ण करू तेव्हा आपला स्वातंत्र्य लढा पूर्ण होईल. हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात येत नाही आहे. हे या निमित्तानं 2 दिवस अजून निवडणूक परिणाम घोषित व्हायला आहे, तोपर्यंत चर्चेला काहीतरी खाद्य मिळावं म्हणून हा आणि फारुख इंजिनियर यांची मुलाखत माझ्या वाचनात आली. आणि उद्धव ठाकरे तर म्हणत असतात की मी बदललेलो नाही, शिवसेना बदललेली नाही, माझं हिंदुत्व बदललेले नाही. ते किती फोल आहे, त्यात किती वैयर्थ आहे हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.